नमस्कार मैत्रिणींनो, मी सुरेखा. तर मी आज माझ्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर हे बघा, तर आज पहाटे मी घरातून पाच वाजता निघाले आहे. तर मी चालले आहे अक्कलकोटला. तर अक् अक्कलकोटचं दर्शन घेऊनच आज आपण सुरुवात करू या व्हिडिओची. तर मी अक्कलकोटला निघाले. तर मी अक्कलकोटला बघा मला जायला जवळपास सहा तास लागले. मग त्याच्यानंतर मी अक्कलकोटमध्ये पोहोचले आणि गणपती बसलेले असल्यामुळं आहे ना तर गर्दी पण नव्हती. म्हणजे दहा ते पंधरा मिनटामध्येच आमचे दर्शन झाले तिथं अक्कलकोटला गेल्यानंतर. आणि अक्कलकोटला गेल्यानंतर इतकं मन प्रसन्न झालं. खूप दिवसाची माझी इच्छा होती अक्कलकोटला जाण्याची आणि ती आज माझी पूर्ण झाली. मी खूप दिवसांना म्हणायचे तर क केव्हा मला असा योग येईल, मी अक्कलकोटला जाईल. आणि अक्कलकोट या भूमीमध्ये येऊन म्हणजे खूप मला प्रसन्न वाटलं माझ्या मनाला पण. आणि माझं दर्शन पण मला म्हणजे एकदम व्यवस्थित असं माझं दर्शन पण झालं तिथं. आणि गर्दी नसल्यामुळं पण व्यवस्थित दर्शन झालं. हे बघा, पान फु पानफुलाचे जे प्रसाद वगैरेचे हे दुकानं आहेत. मला जमेल तेवढंच मी शूट केलं, कारण की पहिल्यांदाच व्हिडिओ बनवते, त्याच्यामुळं मला काही एवढं शूट करायला पण जमलं नाही आहे. हे बघा, लाईनमध्ये म्हणजे एवढी काहीच गर्दी नव्हती, थोडीच गर्दी होती. दहा ते पंधरा मिनटामध्येच आमचे दर्शन झाले आणि दर्शन पण एकदम व्यवस्थित दर्शन झाले. हे बघा वटवृक्ष, मला जमेल तेवढं मी थोडं थोडं शूट केलं आहे तिथं. हे बघा, स्वामी समर्थ मंदिरामधील वटवृक्ष आहे तो. म्हणजे इतकं प्रसन्न वाटलं ना मनाला तिथे जाऊन. म्हणजे खूप दिवसाची माझी इच्छा होती की मी जाईल अक्कलकोटला, जाईल अक्कलकोटला, पण तो माझा योग आज आला आणि मी अक्कलकोटला गेले आणि माझं दर्शन पण खूप छान दर्शन झालं. आणि मी अक्कलकोटवरून तुळजापूरला गेले. आपण तुळजापूरचं मला काही शूट करायला जमलं नाही. मग आता तिथून हे बघा आम्ही येडेश्वरीला आलो ना. मग येडेश्वरीमध्ये मी थोडंसं शूट केलं. हे बघा, येडेश्वरीमध्ये दर्शन ते घेतले आम्ही तिथं. तिथं पण मध्ये काही आम्ही येडेश्वरीचं दर्शन घेऊन घरी आलो. माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. Thank you, धन्यवाद.